नवनीत राणा यांनी सोयाबीनची पेरणी केली आहे. चांगला पाऊस पडून चांगलं पीक येऊ दे अशी प्रार्थनाही त्यांनी केली आहे.
लोकसभेमध्ये पहिलं भाषण केल्यानंतर अमरावतीमध्ये परतलेल्या नवनीत राणा यांनी थेट शेताची वाट धरली. पावसानं बरेच दिवस ओढ दिली होती, पण आता पावसाला सुरुवात झाल्यानं शेतकरी कामाला लागलाय. अशाच काही शेतकऱ्यांच्या सोबत खासदार नवनीत राणा सुद्धा शेतीच्या कामाला सज्ज झाल्या. अंजनगाव बारी या गावात जाऊन त्यांनी सोयाबीनची पेरणी केली. आमदार रवी राणा यांनी बैलजोडीवर 3 काकरी तिसा चालवत नवनीत राणा यांना साथ दिली. नवनीत राणा यांनी कमरेला ओटी बांधून सरत्यावर सोयाबीनच्या बियाण्यांची पेरणी केली. नवनीत राणा आणि रवी राणा पेरणी करतायत हे कळताच मोठी गर्दी जमा झाली. यावर्षी पाऊस चांगला पडू दे आणि शेतकऱ्याला चांगलं पीक येऊ दे अशी प्रार्थना खासदार नवनीत राणा यांनी केली आहे.
आज जे पेरणीचं वातावरण आणि पेरणी त्यांच्या गरीब लोकांसोबत केली आहे, तर मला वाटते फक्त हे त्यांना साथ देण्यासाठी आहे. म्हणतात ना की जमीन जल चुकी है, आसमान बाकी है, एक कुएं तेरा इम्तिहान बाकी है, वक्त पर गरसना ए मेघा तू, किसी का मकान गिरवी है, किसी का लगान बाकी है.
निवडणुकीच्या काळात नवनीत राणा कौर यांनी संपूर्ण जिल्ह्यात मोठा प्रचार केला होता. आता निवडून आल्यानंतर सुद्धा नवनीत राणा यांनी जनसंपर्क कायम ठेवल्याचंच दिसतंय. शेतामध्ये उतरून राणा यांनी पेरणी केली. एकंदरीतच मतदारांचं मन नवनीत राणा यांना चांगलंच कळतं असं म्हणता येईल. संजय शेंडे, news 18 lokmat, अमरावती.
यानंतर एक ब्रेकिंग न्यूज अशी आहे की धनगर आरक्षणाबाबत अमोल कोल्हेंनी पहिल्यांदाच आपली भूमिका जाहीर केली आहे. आरक्षणाच्या लढ्यात तुमच्या सोबतच असल्याचं डॉक्टर अमोल कोल्हे, खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी म्हटलंय. बारामतीत डॉक्टर अमोल कोल्हे यांनी हे वक्तव्य केलंय. आरक्षणाच्या लढ्यात तुमच्या सोबतच असल्याचं त्यांनी धनगर आरक्षणाच्या संदर्भात वक्तव्य केलेलं आहे आणि बारामतीमध्ये डॉक्टर अमोल कोल्हे यांनी हे वक्तव्य केलं.